नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण चैत्र पंचमीची माहिती घेणार आहोत, तसेच तिचे महत्त्व आणि ह्या दिवशी काय उपाय करायचे आहेत आणि चैत्र पंचमीची कथा याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा. तर चला आपण चैत्र पंचमीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. चैत्र पंचमी ही 2025 मध्ये 3 एप्रिल रोजी आहे. त्याचा शुभ मुहूर्त असा आहे, सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी ते 9 आणि संध्याकाळी 5 ते 7:30. आता चैत्र पंचमीचे माहिती अशी आहे की चैत्र पंचमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुद्ध पक्षातील 5वा दिवस आहे. हा दिवस देवी दुर्गेची उपासनेसाठी आणि गुप्त नवरात्रीच्या प्रारंभासाठी महत्त्वाचा मानला जातो. काही ठिकाणी हा दिवस श्रीराम आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठीही प्रसिद्ध आहे. चैत्र पंचमीचे महत्त्व असे आहे की गुप्त नवरात्राचा प्रारंभ या दिवसापासून होत असतो. या दिवशी गुप्त नवरात्र सुरू होते, जे 9 दिवस चालते. गुप्त नवरात्रामध्ये विशेष मंत्रसिद्धी व तांत्रिक साधना केली जाते. हे विशेषतः साधकांसाठी म्हणजेच तांत्रिक आणि मंत्रविद्या अभ्यास करणाऱ्यांना महत्त्वाचे असते. तसेच व्यापार उद्योगासाठी हा दिवस शुभ मानला जाते. व्यापारी वर्ग आपल्या दुकानाची, व्यवसायाची आणि तिजोरीची पूजा ह्या दिवसांमध्ये करतात. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. लक्ष्मी देवीची पूजा केल्याने व्यवसायामध्ये वृद्धी होत असते. तसेच विद्येची उपासना करण्यासाठी म्हणजे ज्ञान आणि बुद्धीसाठीही हा दिवस महत्त्वाचा मानला गेला आहे. विद्यार्थी आणि कलाकार या दिवशी देवी सरस्वतीची पूजा करतात. पुस्तकांवरती हळद कुंकू वाहून देवीची कृपा आणि त्यांचा आशीर्वाद ह्या दिवशी मिळवतात. या दिवशी देवी सरस्वतीची विशेष आराधना केल्याने बुद्धी आपले तल्लख होऊन आपल्याला अभ्यासामध्ये यश प्राप्त होते. त्यामुळे यश प्राप्तीसाठी हा उपाय ह्या दिवशी करतात. सूर्य उपासना म्हणजेच आरोग्य आणि तेजासाठी सूर्योदयाची उपासना ह्या दिवशी केली जाते. काही ठिकाणी सूर्यदेवाची पूजा करण्याची प्रथा आहे. सकाळी सूर्याला अर्घ्य देणे आणि सूर्य गायत्री मंत्र पठण करणे या दिवशी लाभदायक असते. यामुळे आरोग्य सुधारते आणि आत्मबल वाढते. धार्मिक यात्रा आणि परंपरा अशी आहे की महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगालमध्ये ही पंचमी मोठ्या श्रद्धेने साजरी केली जाते. काही ठिकाणी देवी दुर्गेच्या मंदिरात विशेष पूजा व हवन केले जाते. लोक देवीला लाल फुलं, चंदन आणि नैवेद्य ह्या दिवशी अर्पण करतात. आता चैत्र पंचमीची पूजा विधी अशी आहे. सूर्योदयाच्या पूर्वी स्नान करून नवीन किंवा स्वच्छ कपडे घालावेत. पूजास्थानी स्वच्छ करून गंगाजल त्या ठिकाणी शिंपडावे. देवी दुर्गेची मूर्ती किंवा फोटोसमोर दीप प्रज्वलित करावा.
पूजाविधी अशी आहे की देवीला लाल फुलं, कुंकू, हळद, अक्षदा, दुर्वा आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. दुर्गा सप्तशती, देवी महात्म्य किंवा दुर्गा चालिसा पठण ह्या दिवशी अवश्य करायचे आहे. या दिवशी ओम धूम दुर्गाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. उपवास ठेवायचा आहे आणि संध्याकाळी फळं किंवा हलकं भोजन करायचे आहे. आता चैत्र पंचमीशी संबंधित जी कथा आहे ती थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊ. शास्त्रानुसार या दिवशी देवी दुर्गेने असुरांचा वध करून धर्माची स्थापना केली होती. काही कथानुसार भगवान श्रीरामाने या दिवशी सूर्यदेवाची आराधना करून विजय प्राप्त केला होता. रावणवधासाठी श्रीरामाने या पंचमीला महादेव आणि देवीची आराधना केली होती असे मानले जाते. आता ह्या व्हिडिओमधून आपण चैत्र पंचमीसाठी विशेष उपाय करणार आहोत. जे उपाय मी व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्यापैकी तुम्ही एकतरी उपाय ह्या दिवशी जरूर करायचा आहे. आता धनप्राप्तीसाठी आपल्याला देवी लक्ष्मीला कमळाचं फूल आणि खीर अर्पण करायची आहे. श्रीसूक्त आणि लक्ष्मी स्तोत्र ह्या दिवशी जरूर पठण करायचं आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी हा पहिला उपाय तुम्ही करायचा आहे. ज्यांना विद्येमध्ये यश पाहिजे असेल म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी जो दुसरा उपाय आहे तो म्हणजे देवी सरस्वतीला पिवळी फुलं अर्पण करायची आहे आणि ओम एम सरस्वतेह नमः हा मंत्र 21 वेळा विद्यार्थ्यांनी जपायचा आहे. त्यामुळे अभ्यासामध्ये यश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी हा उपाय ह्या दिवशी जरूर करायचा आहे. आता ज्यांना कर्जाची समस्या असेल त्यांनीही हा उपाय करायचा आहे. म्हणजेच कर्जमुक्तीसाठी देवी दुर्गेच्या चरणी नारळ अर्पण करायचे आहे. दुर्गा सप्तशती पठण करायचे आहे. त्यामुळे आपल्याला संकट निवारणाला अत्यंत प्रभावीकारी हा उपाय आहे. आता यानंतरचा जो उपाय करायचा आहे तो शत्रू संकट निवारणासाठी आहे. तर काय करायचे आहे, कात्यायनी महामाये हा मंत्र आपल्याला जप करायचा आहे आणि दुर्गा सप्तशतीच्या सिद्धकांडाचा पाठही आपल्याला या दिवशी करायचा आहे. हे केल्याने शत्रू संकट निवारण होऊन आपल्या जीवनामध्ये सुखप्राप्ती होत असते. हे उपाय आपल्याला ह्या दिवशी जरूर करायचे आहे. तुम्हाला यापैकी कोणती अडचण असेल तो उपाय तुम्ही ह्या दिवशी करू शकता. म्हणजे चैत्र पंचमी हा देवी दुर्गेच्या उपासनेसाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत शुभ दिवस मानला गेला आहे. या दिवशी देवीची पूजा, गुप्त नवरात्र साधना आणि विशेष उपाय केल्याने धन, आरोग्य, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होते. हे व्रत आणि पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि अडथळे दूर होऊन आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. तर व्हिडिओ आवडल्यास, कहाणी आवडल्यास, उपाय आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.